या ठिकाणी कळमनुरी आणि हिंगोली या नगरपालिकाचा विजय माझ्या सर्वसामान्य नागरिकांच्या, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या आणि माझ्या शिवसैनिकाच्या चरणी हा विजय आम्ही अर्पण केलेला आहे. खरी लढाई तुम्हाला सांगतो की ही माझ्या शिवसैनिकांनी आणि सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेतली होती. मला ही लढाई म्हणून वाटलंच नाही. ज्यावेळेस जनता हातात घेत असते त्यावेळेस हा निश्चय नक्कीच असतो. आणि संतोष बांगरच्या उभ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत ही कधी हार झाली नाही. 2005 पासून मी राजकारणामध्ये आलो तेव्हापासून या ठिकाणी शिवसेनेचा भगवा ध्वज आम्ही फडकत राहिलेला आहे.
तुम्ही या तुमच्या वस्तादला दिलेलं वचन आज पूर्ण केलेलं आहे. तुम्ही फार दिवसापूर्वी म्हणाला होता, तुम्ही नगराध्यक्ष पदाची माळ तुझ्या गळ्यामध्ये पळेल. आज काय आनंद वाटतो? वहिनी नगराध्यक्ष आहे आणि भाऊ नगरसेवक आहे.
हे तुम्हाला मी एवढंच सांगेल की खऱ्या अर्थानं शिवसैनिकाला न्याय भेटलेला आहे. संतोष बांगर या ठिकाणी आमदार आहे, पण त्याच्या पाठीमागचा जो पडद्यामागचा जो हिरो असतो ते आमचे वस्ताद श्रीरामदादा बांगर होते. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये हिंगोली शहराचा वस्ताद हा नगरपालिकाचा अध्यक्ष झाला पाहिजे. आणि या ठिकाणी या सर्वसामान्य मायबाप जनतेने ती विनंती माझी मान्य केली आणि वस्तादला नगराध्यक्ष या ठिकाणी केलं.
जिल्ह्यात महाविकास आघाडी होती, त्यानंतर भाजप देखील विरोध होती. दोन्ही विरोध असताना आपण हे गणित साधल्यात आणि मगाशी तुम्ही हाबूक देखील ठोकली.
मी फक्त आपल्याला एवढंच सांगेल, कोण विरोधक आणि कोण काय याच्याकडे हा संतोष बांगर लक्ष देणारा नाही. या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगेल की हिंगोली जिल्हा शिंदे साहेबाचा बालेकिल्ला. आलं का लक्षात? हिंगोली जिल्हा एकनाथ शिंदे साहेबाचा बालेकिल्ला.
शिंदे साहेबाचा बाले,
बाकी आता दुसरं आता तुम्हाला काय समजायचं ते समजून घ्या.
जिल्ह्यात शिंदे शिवसेनेच्या 32 जागा आलेल्या आहेत. आता कसं गणित होतं नेमकं?
शिवसेनेच्या हा अजिबात नाही.
शिवसेनेच्या.
सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंना जे बीज रुजलेलं आहे तेच आतापर्यंत या ठिकाणी आम्ही वाढवत आलेलो आहोत. आणि या ठिकाणी हिंगोलीमध्ये, कळमनुरीमध्ये, औंढ्यामध्ये या संतोष बांगरच्या तिन्ही नगरपालिकावरती शिवसेनेचा भगवा हा या ठिकाणी फडकलेला आहे.